सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन. अन्याय आणि विषमतेविरोधात दंड थोपटून उभा राहणारा पैलवान त्या दिवशी शांत झाला. दलितांच्या गळ्यात गेल्या पाच हजार वर्षांपासून पडलेला गुलामगिरीचा साखळदंड अवघ्या साठ वर्षात तोडणाऱ्या धुरंधराने शेवटचा श्वास घेतला आणि पृथ्वीचा निरोप घेत अनंताच्या प्रवासाला निघून गेला. बाबासाहेबांच्या निधनानंतर त्यांचं पार्थिव शरीर दिल्लीहून मुंबईत आणलं आणि त्यानंतर दादरमध्ये समुद्र किनाऱ्यावर ते अनंतात विलीन झाले. त्यावेळी मुंबईत लाखोंच्या संख्येने जनसागर उसळला होता. आजही त्यांच्या अंत्ययात्रेचे फोटोज, व्हिडिओ समाज माध्यम आणि इतर ठिकाणी उपलब्ध आहेत, जे की तुम्ही आम्ही अगदी सहज पाहू शकतोय. पण हे शक्य झालंय ते एकाच व्यक्तीमुळे आणि त्यांचं नाव म्हणजे नामदेवराव व्हटकर. पण वटकरांसाठी ही बाब सोपी नव्हती. त्यांना आपलं सगळं विकावं लागलं होतं, जे पुन्हा त्यांना कधीही मिळवता आलं नाही. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेच्या चित्रफितीमागची गोष्ट. एकोणीसशे छप्पनच्या डिसेंबर महिन्यात डॉक्टर babasaheb ambedkar दिल्लीत होते. त्यावेळी संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे ते आपल्या पत्नी सविताताईंसोबत दिल्लीतल्या निवासस्थानी राहत होते. सहा डिसेंबरच्या पहाटे त्यांच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर त्यांच्या अनुयायांमध्ये शोककळा पसरली आणि आपल्या मुक्तिदात्याला शेवटचं पाहण्यासाठी देशभरातून लाखोंचा जनसमुदाय घराबाहेर पडला. त्यावेळी बाबासाहेबांच्या पार्थिवाला मुंबईत आणण्यात आलं आणि असंख्य पावलं मुंबईत जमा झाली. नामदेवराव व्हटकरांना सुद्धा ही बाब कळाल्यानंतर त्यांनी बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेचं चित्रण करण्याचा निर्णय घेतला. नामदेवरावांबद्दल अनेकांना माहिती नसेल, पण कोल्हापूर जिल्ह्यातल्या मसूद माले गावात चोवीस ऑगस्ट एकोणीसशे एकवीस मध्ये त्यांचा जन्म झाला, तर चार ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशी साली मृत्यू. त्यांना मिळालेल्या अवघ्या एकसष्ट वर्षांच्या आयुष्यात त्यांनी साहित्य, संपादक, नाट्यरंग, चित्रपट, नभोवाणी, स्वातंत्र्य सैनिक, शेती, राजकीय अशा पंधराहून अधिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांनी आपल्या जन्मापासूनच जातीयतेची धग सहन केलेली. एकदा दाढी करताना संबंधित कारागिराने त्यांना विचारलं, तुम्ही कोणत्या जातीचे आहात? त्यावर वटकरांनी उत्तर दिलं की दलित. त्यांच्या या उत्तराने कारागिराचा वस्तरा थरथरला आणि त्याच त्यांच्या गालावर एक मोठी जखम झाली. त्यांना आपल्या गालावरची ती जखम तर काही घालवता आली नाही, पण या देशाला लागलेल्या अस्पृश्यतेचा डाग पुसून काढण्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले आणि त्यांच्या या कामाची दखल घेत महाराष्ट्र सरकारने त्यांना पहिला दलित मित्र पुरस्कार देऊन सन्मानित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनाची बातमी कानी पडली त्यावेळी नामदेवराव हे मुंबईतच होते. बाबासाहेब आपल्यातून गेल्यानंतर त्यांना खूप दुःख झालं. ते स्वतः चित्रपट आणि नाटककार होते, त्यामुळे बाबासाहेबांची अंत्ययात्रा चित्रित करण्याचा विचार त्यांच्या मनात आला. नामदेवरावांच्या अनेक श्रीमंत चित्रपटकारांशी ओळखी होत्या आणि त्यांनी त्या सर्वांना याबद्दल विचारणा केली, पण कुणीही तयार झालं नाही. काहींनी तर अक्षरशः आंबेडकरांशी आमचा काय संबंध ते तुमचे नेते आहेत, अस्पृश्यांच्या नेत्याचं चित्रीकरण आम्ही करणार नाही असं स्पष्ट शब्दात उत्तर दिलं. लोकांचे असे बोलणे ऐकल्यानंतर नामदेवराव हताश झाले, पण त्यांनी धीर सोडला नाही आणि कोणी मदत करो ना करो, मी स्वतः बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेचं चित्रीकरण करणार असा निर्धार त्यांनी केला. पण ही बाब इतकी साधी सोपी नव्हती. त्यावेळी व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी कॅमेरा आणि रील लागत होती. या गोष्टी इतक्या खर्चिक होत्या की आत्ताच्या काळात त्याचा अंदाज देखील लावता येणार नाही. नामदेवरावांनी हिशेब लावला तेव्हा कॅमेरा, कॅमेरामॅन आणि अंदाजे तीन हजार फूट निगेटिव्ह रील लागणार होती. त्यासाठी जवळपास तेराशे ते चौदाशे रुपये खर्च येईल असा हिशोब करण्यात आला. पण त्या काळात इतका पैसा आणायचा कुठून असा प्रश्न त्यांच्या समोर उभा होता. नामदेवरावांना जेव्हा पैशांची गरज पडायची तेव्हा ते आपल्याकडच्या किरकोळ दागिन्यांच्या बदल्यात सरकारकडून कर्जाने पैसे घ्यायचे. पण यावेळी रक्कम जास्त असल्याने वस्तू किरकोळ असून चालणार नव्हती. मग अशात त्यांनी आपला छापखाना गहाण ठेवला आणि त्याच्या बदल्यात दीड हजार रुपये मिळवले. नामदेवराव हे पैसे घेऊन धावत पळत शंकरराव सावेकर या कॅमेरामॅनकडे गेले. त्यांनी त्यांच्याकडून दीडशे रुपये प्रति दिवसाने कॅमेरा आणला आणि रात्री दहाच्या सुमारास बाबासाहेबांचं निवासस्थान राजगृह गाठलं. राजगृहाबाहेर असंख्य आंबेडकर अनुयायी जमले होते. दुसऱ्या दिवशी पहाटे बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईत आलं आणि त्यानंतर एका ट्रकवरून त्यांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झाली. नामदेवरावांनी सुद्धा याच ट्रकवर कसाबसा कॅमेरा लावून उभा राहण्याची जागा मिळवली आणि दादरच्या खोदादाद सर्कलवर पहिला शॉट घेतला. यानंतर अंत्यदर्शनासाठी लोटलेल्या अलोट गर्दीचं दिवसभर चित्रीकरण सुरूच होतं. संध्याकाळी पार्थिव दादर चौपाटीवर पोहोचलं. त्या ठिकाणी शाही मानवंदना देण्यात आली आणि चंदनाच्या लाकडावर बाबासाहेबांचं पार्थिव ठेवण्यात आलं. त्यांच्या मुखाजवळ शेवटचं लाकूड ठेवण्यापर्यंत चित्रीकरण सुरूच होतं. बाबासाहेबांचा शेवटचा चेहरा चित्रित झाला. त्यानंतर चितेला अग्नी दिल्यानंतरही चित्रण सुरूच होतं. तसंच चिता शांत झाल्यानंतर चित्रण करण्यात आलं. बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेच्या चित्रीकरणासाठी एकूण दोन हजार आठशे फूट इतकी रील संपली. त्यानंतर नामदेवराव दुसऱ्या दिवशी बॉम्बे फिल्म लॅबोरेटरीत गेले आणि ही फिल्म प्रोसेसला देण्यात आली. तिथे फिल्मला धुवून पॉझिटिव्ह प्रिंट काढणे आणि एडिटिंग करणे यासाठी अडीच ते तीन हजार रुपये आणखीन खर्च येणार होता. मग त्यासाठी नामदेवरावांनी पुन्हा सावकाराकडे जाऊन आपलं राहतं घर गहाण ठेवलं आणि तीन हजार रुपये आणले. त्यानंतर ते पैसे लॅबोरेटरीत देऊन त्यांनी पूर्ण फिल्म करून घेतली. आज आपण बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेची चित्रफीत पाहतो, ही तीच आहे आणि जगातली एकमेव सुद्धा. पण नामदेवराव व्हटकरांनी या गोष्टीचं कधीही श्रेय घेतलं नाही किंवा भांडवल केलं नाही. पुढे नामदेवरावांना आपलं घर आणि छापखाना सावकाराकडून सोडवता आला नसल्यामुळे त्यांना कायमचं मुंबई सोडून गावी जावं लागलं. त्यांची पूर्ण मालमत्ता गेली, पण बाबासाहेबांच्या शेवटच्या स्मृती जपता आल्या याचं समाधान त्यांना होतं.